बदलापूर पश्चिम परिसरात राहणारे रेल्वे कर्मचारी नितीन मांडवकर यांचा मृत्यू रेबीज याच आजारानं झाला असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. बदलापूर पश्चिम परिसरात 22 फेब्रुवारी रोजी एका पिसाळलेल्या कुत्र्यानं अनेक नागरिकांना चावा घेतला होता. यामध्येच गणेशनगर परिसरात राहणारे नितीन मांडवकर यांना देखील हा पिसाळलेला कुत्रा चावला होता. त्यांच्या चेहऱ्यालगत, हाताला व इतरही शरीरावर अनेक ठिकाणी हे श्वान नितीन मांडवकर यांना चावलं होतं. त्यानंतर नितीन मांडवकर यांची प्रकृती खालावलेली होती. तोंडालगतच कुत्रा चावला असल्यामुळं रेबीज असल्याची शक्यता वर्तवली जात होती. होळीच्या दिवशी नितीन मांडवकर यांना त्यांच्या कुटुंबियांनी बदलापूर पश्चिमेकडील सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केला. 2 ते 3 दिवस सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचार घेतल्यानंतर तेथील डॉक्टरांनाही नितीन मांडवकर यांच्यामध्ये रेबीजची लक्षणं आढळून आली असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. त्यामुळे पुढील उपचारासाठी नितीन मांडवकर यांना कस्तुरबा रुग्णालयात दाखल करण्यात आला, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. रेबीज या आजाराशी नितीन मांडवकर यांची झुंज अपयशी ठरली आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बदलापूर शहरात सध्या कुत्र्यांची संख्या वाढत चाललेली पाहायला मिळते. यातीलच काही कुत्रे अनेक वाहनांच्या मागे धूम ठोकून पळत सुटतात. यात अनेकदा वाहन चालक घाबरतो सुद्धा. अनेकदा यामुळे अपघातही होतात. कुठेतरी कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर बंधनं आणणं गरजेचं झालं आहे. यासाठी श्वान निर्बीजीकरण वेळोवेळी होणं देखील गरजेचं आहे. बदलापूर नगर परिषद मात्र यामध्ये कमी पडताना दिसून येते. नितीन मांडवकर यांचा मृत्यू झाल्यानंतर कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या वैद्यकीय विभागानं मांडवकर यांच्या घरी देखील भेट दिली आणि कुटुंबियांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु कुटुंबियांनी प्रतिसाद दिला नसल्याची माहिती नगर परिषदेचे वैद्यकीय विभागाचे अधिकारी डॉक्टर अंकुश यांनी दिली आहे. परिसरातील पिसाळलेल्या कुत्र्यामुळे एका घरातील कर्ता पुरुष दगावतो, हे खरंच शहराचं दुर्दैव आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.